नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. आपण जेव्हा सतत पावसाची रिपरिप असते, सतत चालू असतो, तेव्हा वैतागून म्हणतो, अरे थांब ना थोडा, घे ना थोडी उसंत. तसंच एखादा बोलणारा माणूस सतत बोलत असेल तरी आपण तेच म्हणतो, अरे घे ना थोडी उसंत. तीच गोष्ट माणूस जेव्हा संसारी माणूस अर्थात आपल्या संसारासाठी खूप राबतो, राब राब राबतो, मेहनत करतो पैशासाठी, पण ठराविक वय झाल्यानंतर पैसा थोडा जमल्यानंतर त्या पैशाचा उपभोगसुद्धा काही माणसं घेत नाहीत. ती सतत सतत राबत असतात, सतत मेहनत घेत असतात. मग त्याचा उपयोग काय? मग जो पैसा मिळवला त्याचा उपभोग घेतला नाही, फिरलं हिंडलं नाही, का आनंद घेतला नाही, निवांत कधी बसून छानशी गाणी, आपल्या आवडीची गाणी ऐकली नाही, एखादा चित्रपट बघितलं नाही, नाटकाला कुठे गेलं नाही, जे काही, तर मग त्याचा उपयोग काय? पण हेच लोकांना कळत नाही की आनंद कशात आहे आणि कुठे थांबलं पाहिजे कळत नाही. ज्याला ते कळतं त्याचं जीवन आनंदी होतं किंवा तो यशस्वी म्हटला जाईल, म्हटलं जातो. म्हणजे जे कुठे उसंत घ्यायची, कुठे थांबायचं हे कळणं सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रत्येक गोष्टीत. आजची कविता अशाच विषयावर आहे. कवितेचे शीर्षक आहे घे ना उसंत थोडी. घास सुखाचा मिळावा कुटुंबाला, घास सुखाचा मिळावा कुटुंबाला, म्हणून राबशी स्वतः हरघडी, थकले शरीर सतत ते दगदगीने, थकले शरीर सततच्या दगदगीने, ओळखून घेना थोडे उसंत, ओळखून घेना उसंत थोडे. घास सुखाचा मिळावा कुटुंबाला म्हणून राबशी स्वतः हरघडी, थकले शरीर सततच्या दगदगीने, थकते शरीर सततच्या दगदगीने, ओळखून घेना उसंत थोडी. कुटुंबाची जबाबदारी होती शिरी, कुटुंबाची जबाबदारी होती शिरी, नाही जमली कधी यात्रा ना गाडी. कुटुंबाची जबाबदारी होती शिरी, नाही जमली कधी यात्रा ना गाडी, 50 उलटली संपली जवानी, ध्यानी घेऊन घे ना उसंत थोडी, ध्यानी घेऊन घे ना उसंत थोडी.
किती वाट पाहती पावसाची सारे, किती वाट पाहती पावसाची सारे, पाण्याविना मरती गुरे पक्षी झाडी. किती वाट पाहती पावसाची सारे, पाण्याविना मरती गुरे पक्षी झाडी, पण तो कोसळतो जेव्हा अखंड भुवरी, पण तो कोसळतो जेव्हा अखंड भुवरी, म्हणती रागाने सारे, अरे घे ना उसंत थोडी, अरे घे ना उसंत थोडी. संवाद असावा सर्वांशी सर्वांचा, संवाद असावा सर्वांशी सर्वांचा, तरच टिकते नात्यामधील गोडी. संवाद असावा सर्वांशी सर्वांचा, तरच टिकते नात्यामधील गोडी. तरी बोलताना बोलू नये अखंड कुणी, तरी बोलताना बोलू नये अखंड कुणी, नाहीतर लोक म्हणतील घे ना उसंत थोडी, अरे घे ना उसंत थोडी. तोच नेता सर्वांना हवावासा वाटतो, तोच नेता सर्वांना हवावासा वाटतो, जो ओळखतो लोकांची अचूक नाडी. उदाहरणार्थ बाळासाहेब ठाकरे. तोच नेता सर्वांना हवावासा वाटतो, जो ओळखतो लोकांची अचूक नाडी. रटाळ भाषण करणाऱ्याला जनता म्हणते, अरे बाबा घे ना उसंत थोडी, अरे बाबा घे ना उसंत थोडी. म्हणतात सारे काही प्रमाणात असावे, म्हणतात सारे काही प्रमाणात असावे, कुठे थांबायचे याची जाण हवी थोडी. म्हणतात सारे काही प्रमाणात असावे, कुठे थांबावे याची जाण हवी थोडी. नेहमीच अति केले की हसे होते, नेहमीच अति केले की हसे होते, याचे भान ठेवून, याचे भान ठेवून उसंत घ्यावी थोडी, याचे भान ठेवून उसंत घ्यावी थोडी. धन्यवाद. ही कविता कशी वाटली, आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या काही सूचना असतील सांगा. असे कोण उसंत घेत नसतील, अशी तुमची कोण माणसं असतील आप्त मित्रमंडळी, त्यांना ही कविता जरूर पाठवा, किंवा सर्वांनाच पाठवा, इतरांना ऐकू द्या. आणि या चॅनलवर जवळपास 330 कविता असतील मराठी आणि मालवणी, त्या जरूर ऐका, सवड मिळेल तेव्हा. चॅनल सबस्क्राईब केलेलं असेलच तुम्ही, नसेल केला अद्याप तर जरूर करा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.